नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. वर्षाचे महिने असतात बारा आणि प्रत्येक महिन्याची एक खास अशी ओळख असते. त्याच पद्धतीने संततधार पावसाचा आणि पंढरीच्या वारीचा महिना म्हणून आषाढ महिन्याची अगदी जुन्या काळापासून ओळख आहे. या महिन्याला धार्मिकदृष्ट्या देखील फार महत्त्वाचं मानलं जातं. याचं कारण म्हणजे भरपूर अवधीनंतर अखेर या महिन्यापासून व्रतवैकल्ये आणि सणवार यांना पुन्हा एकदा सुरुवात होणार असते. तसेच नियम आणि संयम शिकवणारा चातुर्मास देखील देवशयनी आषाढी एकादशीपासून सुरू होतो. या महिन्यामध्ये देवाधिकांची सेवा करण्याला विशेष महत्त्व आहे. त्यामध्ये आपल्या कुलदेवता असतील, ग्रामदेवता असतील, माळरानातील शेंदूर लावलेल्या देवता असतील, पाण्यातल्या देवता ज्यांना आपण जलदेवता या नावांनी ओळखतो, तर यांचा देखील समावेश होतो. तर आषाढ महिन्याच्या निमित्ताने या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढातील साती आसरा पूजन याविषयी सविस्तर माहिती देत आहे. तेव्हा विनंती करते की कृपया आपण सर्वांनी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, माहिती संपूर्ण ऐका, काही प्रश्न असतील तर तेही विचारा आणि हा व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये साती आसरा की जय अवश्य लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, यंदा म्हणजे दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये सव्वीस जून दोन हजार पंचवीस ते चोवीस जुलै दोन हजार पंचवीस हा कालावधी आषाढ महिना म्हणून ओळखला जाईल. तर आषाढ महिन्यामध्ये साती आसरांची पूजा करण्याची प्रथा आहे. या पूजेमध्ये साती आसरा म्हणजे सात देवी, ज्यांना आपण सात अप्सरा, जलदेवता, मावलया किंवा मोठ्या बाया अशा विविध नावांनी ओळखतो, तर यांची पूजा केली जाते. तर यांनाच आपण जलदेवता मानतो. विशेषतः नदी, विहीर, तलाव इत्यादी पाण्याच्या ठिकाणी त्यांची पूजा करण्याची पद्धत आहे. तुमच्या गावामध्ये देखील साती आसरांचं मंदिर असू शकतं किंवा बऱ्याच ठिकाणी असंही असतं की आपल्या शेताच्या आसपास कुठेतरी बारव असते, विहीर असते किंवा पाण्याचं ठिकाण असतं, तिथे देखील साती आसरांचं पूजन हे होत असतं. शक्यतो थोड्याफार अडचणीच्या ठिकाणी, पाण्याच्या ठिकाणी किंवा जिथे पाण्याचा बंधारा वगैरे असेल तिथे देखील साती आसरांचं पूजन हे होत असतं. तर या साती आसरांबरोबर एक म्हसोबा देखील असतो. तर म्हसोबाला काही ठिकाणी झोटिंग असंही म्हटलं जातं. तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर माळरानातील रक्षक म्हणून म्हसोबाची ओळख आहे. तर साती आसरांबरोबर म्हसोबा, त्याचबरोबर त्यांचा गाडीवान सुद्धा असतो. तर अशा एकूण नऊ ते दहा जणांची पूजा होते. म्हणजे याचा अर्थ मी तुम्हाला समजावून सांगते की काही ठिकाणी साती आसरा म्हणजे सात अप्सरा यांची पूजा होते, म्हणजे त्या सात बाया असतात. त्याचबरोबर म्हसोबा आठवा आणि गाडीवान काही ठिकाणी दोन पूजले जातात तर काही ठिकाणी एक पूजला जातो. त्यामुळे आपण नैवेद्याची संख्या नऊ किंवा दहा यामध्ये करू शकतो, म्हणजे सर्वांचा नैवेद्य होईल. त्यातल्या त्यात साती आसरांना सात्विक नैवेद्य दाखवला जातो, त्यांना मांसाहारी पदार्थ चालत नाही. तर यामध्ये आपण पुरणपोळी, वरण भात, गोड चानक्या, म्हणजे आमच्या नाशिककडे त्याला गोड चानक्या असं म्हटलं जातं. तर चानक्या म्हणजे काय, गहू आणि गूळ वापरून म्हणजे गव्हाचं पीठ आणि गूळ वापरून पीठ मळलं जातं आणि त्यापासून गोड पुऱ्या तयार केल्या जातात आणि त्या तळल्या जातात. तर याला गोड चानक्या, गोड पुऱ्या अशा नावांनी ओळखलं जातं. तर यांचाही नैवेद्य दाखवला जातो. जे म्हसोबा असतात त्यांना मांसाहारी पदार्थ दाखवण्याची पद्धत आहे नैवेद्य म्हणून. तर मग कुणी कुणी कबूल करतं, काही नवस वगैरे केला असेल तर, जसं की मी एखादा कोंबडा, एखादं बोकड मी माझं जेव्हा इच्छा पूर्ण होईल, माझी जेव्हा इच्छा पूर्ण होईल तेव्हा तुला वाहील. पण मग आत्ताच्या काळामध्ये अशा विषयांना जास्त प्रोत्साहन देणं मला व्हिडिओच्या माध्यमातून योग्य वाटत नाही. पण ज्या काही जुन्या काळापासून प्रथा आहे त्यांची फक्त माहिती मी तुम्हाला देत आहे. बाकी प्रत्येकाने आपला नवस पूर्ण होईल मग आपण या गोष्टी अर्पण करू तर असं म्हणणं चुकीचं आहे. प्रत्येक प्राण्याला भावना आहेत आणि प्रत्येक प्राणी त्याचं काहीतरी एक वेगळं अस्तित्व घेऊन या पृथ्वीतलावर जन्माला आलेला असतो. तर मग बऱ्याच वेळा मांसाहारी नैवेद्य म्हसोबाला दाखवायचा, मग आपल्याला या गोष्टी करणं पटत नाही, मग काय नैवेद्य दाखवावा हा प्रश्न पडतो. तर आपण एक अंड, लिंबू तर हा नैवेद्य देखील म्हसोबाला दाखवू शकतो. आणि जे गाडीवान असतात त्यांना देखील आपण सात्विक नैवेद्य दाखवला तरी पण चालेल. जेव्हा आपण सातीबायांना म्हणजे त्या साती आसरांना पुरणपोळीचा वगैरे नैवेद्य दाखवू शकत नाही किंवा एवढं करणं आपल्याला शक्य होत नाही धावपळीच्या या युगामध्ये किंवा धकाधकीच्या या जीवनामध्ये, तर आपण वरण भात, मेथीची भाजी, पोळी आणि काहीतरी गोड पदार्थ, नाहीतर मग दही भात हा देखील नैवेद्य दाखवू शकतो. आणि त्याचबरोबर गाडीवानाला देखील आपण तो नैवेद्य दाखवू शकतो. तशी सविस्तर माहिती मी तुम्हाला पुढे देतेच. पण या साती आसरांचं नक्की स्वरूप काय असतं, त्यांना कोणकोणत्या प्रकारचा नैवेद्य दाखवला जातो याबद्दल मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. आणि जेव्हा आपण त्यांची पूजा वगैरे करतो तर त्यांचा जय जयकार देखील करण्याची पद्धत आहे. साती आसरांच्या नावाने चांग भलं म्हसोबा महाराज की जय किंवा साती आसरा की जय असा देखील जयघोष तिथे करण्याची पद्धत आहे. आपल्या चॅनलवर मी साती आसरा आणि म्हसोबा यांची एक खरीखुरी कथा अपलोड केलेली आहे साधारणतः दोन तीन महिन्यापूर्वी. तर तुम्ही ती कथा या आषाढ महिन्यामध्ये जरूर ऐका, कारण साती आसरांना बऱ्याच वेळा आपण घाबरतो किंवा त्यांच्याविषयी आपण वेगवेगळ्या प्रकारचे तर्क लावतो. तर असं करण्याची गरज नाहीये. साती आसरा नक्की कोण होत्या, त्यांचं नक्की अस्तित्व काय होतं, त्या कशा प्रकारे तयार झाल्या आणि त्यांनी देवराज्यामध्ये कोणत्या प्रकारचं योगदान दिलेलं आहे याची माहिती तुम्हाला त्या कथेद्वारे नक्की ऐकायला मिळेल. आता आपण आषाढ महिन्याच्या निमित्ताने या सातीबायांची नक्की काय सेवा करायची याबद्दल सविस्तर ऐकूया. बघा मंडळी, आषाढाच्या महिन्यामध्ये साती आसरांची पूजा करण्याला विशेष महत्त्व देण्यात आलेलं आहे. यामागे गावोगावच्या काही लोकमान्यता देखील दडल्याचं आपल्याला दिसून येतं. जसे की आषाढामध्ये साती आसरांचं पूजन केल्यामुळे, त्यांना नैवेद्य दाखवल्यामुळे आपल्या कुटुंबाचं, शेतजमिनीचं तसेच विहिरीचं किंवा पाण्याच्या स्रोताचं त्या नेहमी रक्षण करतात.
या कारणाने साती आसरा आणि आठवा म्हसोबा यांना रक्षक देवता देखील मानलं जातं. खास करून आपल्या मुलाबाळांना, गोठ्यातील दूध दुभत्या जनावरांना त्यांचा आशीर्वाद मिळावा यासाठी देखील साती आसरा पूजल्या जातात. आजारपण दूर व्हावं, करणी बाधा, भूताखेतांची भीती नष्ट व्हावी, घरात अन्नधान्याची नेहमी बरकत व्हावी हा देखील त्यांचे पूजन करण्यामागचा एक हेतू आहे. तेव्हा आषाढ महिना जोपर्यंत आहे तोवर कोणत्याही एका मंगळवारी किंवा शुक्रवारी आपण त्यांची पूजा मान मानता करून नैवेद्य अवश्य दाखवावा. तर काय करायचं, आषाढातील कोणत्याही एका मंगळवारी किंवा शुक्रवारी आपण आपल्या घरी सात सवाष्णींना किंवा सात कुमारिका यांना सवाष्ण भोजनासाठी आमंत्रित करून ठेवायचं. सुरुवातीला मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे जेवणाकरता पुरणाचा स्वयंपाक किंवा मग साधं वरण भात, मेथीची भाजी, पोळी, गोडपुरी, खीर हे पदार्थ केले तरी पण चालतील. सवाष्णी घरी येण्याआधी आपण साती आसरांचा मानपान करून घ्यायचा, जेणेकरून तुमचा वेळ वाचेल. तर तुमच्या जवळपास जिथे साती आसरांचं स्थान असेल तिथे तुम्ही जाऊन या गोष्टी करून या. मानपान म्हणजे नेमकं काय करायचं, तर घरून निघताना तुमच्यासोबत पाण्याची बाटली घ्या, एक तांब्या घ्या, हळदी कुंकू, दिवा, अगरबत्ती, फुलं तसेच शेंदूर देखील सोबत तुम्हाला न्यायचा आहे. एक हिरवा ब्लाऊज पीस, खारीक, सुपारी, खोबऱ्याचा एक लहान तुकडा, हळकुंड, बदाम, हिरव्या बांगड्या, काळ्या मण्यांची लहानशी पोत, वाटीभर तांदूळ, नारळ हे सगळं ओटीचं साहित्य, त्याचबरोबर लाल ध्वज, लिंबू, नारळ आणि नैवेद्य, तसेच एका वेगळ्या पिशवीमध्ये एक अंड देखील तुम्हाला न्यायचं आहे. महिलांनो, जेव्हा तुम्ही आषाढ महिन्यातील ही पूजा करायला साती आसरांच्या स्थानी जाल तर तुमच्या घरातला कोणताही एक पुरुष सदस्य तुम्हाला तुमच्यासोबत न्यायचा आहे, कारण म्हसोबाची पूजा करण्यासाठी पुरुष सदस्याची आवश्यकता आपल्याला पडते. आणि समजा नसेलच शक्य तर मग तुम्ही एकटीने गेलात किंवा घरातल्या दोन स्त्रिया मिळून गेलात तरी पण चालेल, पण शक्य झालं तर पुरुष सदस्य अवश्य न्या. तर साती आसरांच्या स्थानी गेल्यावर सुरुवातीला तिथल्या सर्व देवतांना पाणी अर्पण करायचं, म्हणजे ज्या सात बाया असतात तर त्यांनाही पाणी वाहायचं, म्हसोबाला पाणी वाहायचं, गाडीवानाला देखील पाणी वाहायचं. त्यानंतर या सर्व देवी देवतांना शेंदूर लावायचा. जर तुम्हाला शेंदूर लावणं शक्य होत नसेल तर त्यांच्यासमोर फक्त तुम्ही तो शेंदूर ठेवून द्या. त्यानंतर महिलेने साती आसरांना म्हणजे ज्या सात महिला आहेत मंदिरातल्या, तर मग त्यांच्या मूर्तींना किंवा त्यांच्या त्या प्रतिकृतींना हळदी कुंकू लावायचं, फुलं वाहायची, सर्व गोष्टी एक एक करून म्हणजे पूजेच्या अर्पण करून द्यायच्या. दिवा अगरबत्ती लावून सोबत आणलेलं ओटीचं साहित्य देखील त्यांना वाहून द्यायचं. घरून आणलेला सात्विक नैवेद्य त्यांना दाखवायचा, नमस्कार करायचा आणि कुटुंबाच्या कल्याणासाठी प्रार्थना देखील करायची.
पुरुष सदस्याने काय करायचं, म्हसोबा आणि गाडीवान यांना शेंदूर लावायचा, गाडीवानाला घरचा नैवेद्य आणि म्हसोबासमोर एक अंड नैवेद्य म्हणून ठेवायचं. जर तुम्हाला अंड नेणं शक्य नसेल, म्हणजे बऱ्याच घरी कसं आहे की शाकाहारी असतात, मग मांसाहारी कोणत्याही पदार्थांना ते हातसुद्धा लावत नाही अशी स्थिती असते. मग अंड नेणं जर शक्य नसेल तर मग तुम्ही तामसिक नैवेद्य म्हणून म्हसोबा महाराजांसमोर ठेवण्यासाठी म्हणून घरूनच एखादी बाजरीची लहानशी भाकरी आणि एक कांदा घेऊन जाय जायचा आणि जेव्हा तुम्ही तो नैवेद्य म्हणून त्यांच्यासमोर ठेवाल तर सुरुवातीला बाजरीची भाकरी ठेवायची आणि त्याच्यावर फोडलेला कांदा देखील ठेवून द्यायचा आणि सर्व देवी देवतांचा जय जयकार करत, म्हणजेच काय, साती आसरा की जय, म्हसोबाच्या नावानं चांग भलं किंवा साती आसरा म्हसोबा महाराज की जय असं जरी तुम्ही म्हणालात तरी पण चालेल. किंवा तुमच्याकडे या देवी देवतांची पूजा करताना नेमकं काय म्हटलं जातं तेही मला कमेंट्स करून सांगा आणि तुम्ही त्या पद्धतीने त्या दिवशी पूजेच्या वेळा म्हटलात तरी पण चालेल. त्यानंतर काय करायचं, आपल्याला माहिती आहे की या मंदिरामध्ये त्रिशूळ देखील असतो. तर मग या त्रिशूळावर आपण लिंबू ठेवून द्यायचं, म्हणजे त्याच्या टोकावर ते लिंबू लावून द्यायचं आणि नारळ त्या सर्वांवरून ओवाळून तिथे वाढवायचा म्हणजेच फोडायचा. बघा, तुम्ही जेव्हा पूजा साहित्य तुमच्यासोबत न्याल तर त्यामध्ये दोन नारळ असतील. एक नारळ जो आहे तो ओटीतला असेल आणि एक नारळ जो आहे तो तुम्हाला तिथे वाढवण्यासाठी म्हणजेच फोडण्यासाठी म्हणून न्यायचा आहे. तर मग सर्व देवी देवतांवरून पहिल्यांदा तो नारळ ओवाळून घ्यायचा, त्यानंतर तो फोडायचा म्हणजेच वाढवायचा, त्यातलं खोबरं काढायचं आणि सर्व देवी देवतांना अर्पण करून द्यायचं. तो प्रसाद घरी आणायचा नाही, कारण साती आसरांचा प्रसाद घरी आणत नाही असं म्हटलं जातं. तसेच आपण जो काही लाल ध्वज आपल्या सोबत नेलेला असतो तर मग त्यांच्या मंदिरावर लावणं तुम्हाला शक्य असेल तर मंदिरावर लावा, नाहीतर मग त्यांच्या आसपास कुठेतरी तुम्ही तो वाहून दिला म्हणजे ठेवून आलात तरी पण चालेल. अशा पद्धतीने एकदम साधीसुधी ही साती आसरा म्हसोबा महाराज यांची पूजा असते. समजा तुमच्या आसपास कुठे मंदिरच नाहीये तरी पण तुमची इच्छा आहे की आषाढामध्ये आपल्याला ही पूजा करायची आहे, तर मग घरच्या घरी ही पूजा करता येईल का? तर तुम्ही काय करू शकता बघा, पूर्वीच्या काळी असं असायचं की भिंतीवरच अशी सात बोटं किंवा मग सात हळदी कुंकवाची बोटं साती आसरांच्या नावाने, एक कुंकवाचं बोट म्हसोबा महाराजांच्या नावाने आणि पुन्हा दोन कुंकवाची बोटं गाडीवानाच्या नावाने अशा पद्धतीने ओढलं जायचं. म्हणजे एकूण दहा कुंकवाची बोटं पहिल्यांदा ओढून घेतली की त्या सात यांच्यावर हळदी पण लावायची आणि जे तीन असतील जसं की एक म्हसोबा आणि दोन गाडीवान अशा पद्धतीने भिंतीवरती बोटं ओढून घेतली जायची. त्याच्यानंतर तेच आपले साती आसरा म्हसोबा महाराज आणि गाडीवान आहेत हे समजून त्यांचा घरातल्या घरात मानपान केला जायचा. घरातील लहान मुलाबाळांना, घरातील सर्व स्त्रियांना, पुरुषांना तिथे पाया पडण्यासाठी सांगितलं जायचं आणि मग घरी सवाष्णी बोलवून त्यांचा देखील मानपान केला जायचा. किंवा अजून एक दुसरी पद्धत अशी होती की एकूण नऊ दगडगोटे घेतले जायचे.
आणि ते लहान दगडगोटे एकतर आपल्या घरामध्ये किंवा मग घराच्या बाहेर आपलं कुठे शेत असेल किंवा मोकळी जागा असेल तर तिथे ते दगडगोटे एका रांगेत मांडले जायचे आणि तेच आपले साती आसरा म्हसोबा महाराज आणि गाडीवान आहेत असं समजून त्यांनाच सगळं काही पूजेचं साहित्य अर्पण करून त्यांची पूजा केली जायची आणि नंतर घरामध्ये सवाष्ण जेवण घातलं जायचं आणि घरातली मंडळीसुद्धा आनंदाने भोजन करायचे. तर तुम्हाला यापैकी जी पद्धत शक्य होत नसेल, समजा मग आसपास मंदिर वगैरे नसेल तर मग या पद्धती देखील तुम्ही अवलंबू शकता. आणि एकदा की ही पूजा आटोपली की त्यानंतर तुमच्या घरी ज्या सवाष्णी आलेल्या असतात तर त्यांना जेवण वाढा, त्यांना चांगल्यापैकी खाऊ पिऊ घाला, नंतर त्यांना हळदी कुंकू लावून नमस्कार करा, एक स्त्री सन्मान म्हणून त्यांची ओटी भरा. कुमारिका तुम्ही बोलवल्या असतील तर मग त्यांची ओटी भरण्याऐवजी त्यांना उपयोगी पडेल अशी एक एक वस्तू देऊन त्यांना हळदी कुंकू लावून त्यांना देखील तुम्ही नमस्कार करू शकता. जसं आपण मंदिरात जाऊन किंवा त्यांची एक घरीच प्रतिकृती मांडून साती आसरा म्हणून पूजलं, त्याच पद्धतीने खऱ्याखुऱ्या साती आसरा आपल्या घरी आल्या म्हणून आपण त्यांची देखील पूजा केली, म्हणजे या स्त्रियांना आपण त्यांच्या स्वरूपात पूजलं असा तो अर्थ होतो. आणि आषाढ महिन्यामध्ये जवळपास घरोघरी हा विधी केला जातो, अतिशय साधा सोपा असतो. त्यानिमित्ताने आपल्याला आपल्या मैत्रिणींना देखील भेटता येतं. म्हणजे ज्या सवाष्णी आपण आपल्या घरी बोलवतो तर आपल्या मैत्रिणी, आपल्या नातेवाईक किंवा शेजारणी यांनाच यांनाच तर आपण बोलावत असतो, बरोबर आहे की नाही? तर तुम्ही देखील आषाढ महिन्याचं औचित्य साधून साती आसरांच्या स्वरूपात तुमच्या घरी या सवाष्णींना किंवा कुमारिकांना बोलवून त्यांचा मानसन्मान करू शकता आणि त्यांच्याकडून तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी आशीर्वाद देखील प्राप्त करून घेऊ शकता. बघा मंडळी, आषाढ महिन्यामध्ये पावसाचे प्रमाण अधिक असल्यामुळे पाण्याशी संबंधित असलेल्या या देवींची पूजा करून चांगला पाऊस, पिकांची वाढ व्हावी यासाठी प्रार्थना केली जाते. काही ठिकाणी गाय किंवा म्हैस व्याल्यानंतर पहिल्या तीन दिवसांचे दूध, ज्याला आपल्याकडे कच्चं दूध असं म्हटलं जातं किंवा चीक दूध असंही म्हटलं जातं, तर हे दूध या देवींना अर्पण करण्याची पद्धत आहे. तसेच पाण्याच्या ठिकाणी जसं की नदी किंवा विहिरीजवळ यांची पूजा करण्याची देखील प्रथा आहे. या पूजेचा उद्देश शेवटी हाच आहे, पावसाचे आगमन आणि पिकांची चांगली वाढ व्हावी यासाठी प्रार्थना करणे, पाण्याच्या या देवतांना प्रसन्न करणे, कुटुंबाला आणि विशेषतः लहान मुलांना वाईट शक्तींपासून संरक्षण मिळावे यासाठी प्रार्थना करणे. चला मंडळी, या व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकलत की आषाढ महिन्यामध्ये साती आसरांची पूजा आणि त्यांची मानमानता कशी करावी, म्हणजेच काय त्यांचा योग्य पद्धतीने मानसन्मान कसा करावा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. काही प्रश्न असतील तर तेही जरूर विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा, म्हणजे सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचेल. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे, व्रतवैकल्यांचे तसेच धार्मिक आध्यात्मिक माहितीचे व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.